नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. आभार दौऱ्यानिमित्त घोगरगाव ग्रामस्थांकडून आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचा सत्कार. विकास कामात पाचपुते कुटुंब कधीही राजकारण करत नाही, पण विधानसभा निवडणुकीत मात्र येथे तिसऱ्या क्रमांकावर राहिलो हेही नाकारता येणार नाही. आमदार पाचपुते यांचे सत्काराला उत्तर देताना खडे बोल. श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचा आभार दौरा गतिमान असताना घोगरगाव येथे गाव ग्रामस्थ भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने आमदार विक्रम पाचपुते यांचे जंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आले. या सत्कार कार्यक्रम प्रसंगी भाजपा नेते हरिभक्तपरायण बाळासाहेब महाडिक, मिलिंद दरेकर, जगदंबा उद्योग समूहाचे अध्यक्ष बाळासाहेब उगले, सरपंच, उपसरपंच, सदस्य मंडळ, सामाजिक कार्यकर्ते बक्षुद्दीन शेख, मारुती मामा शिंदे, संतोष शेटे, कमाल शेख, विनोद धामणे, नेसार शेख आदी कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास तरटे यांनी केले. सत्काराला उत्तर देताना आमदार पाचपुते यांनी विधानसभेचे वास्तव मांडत गावात तिसऱ्या क्रमांकावर ठेवल्याची खंत बाळगून सडेतोड भूमिका मांडत स्पष्ट जाणीव करून देताना ते म्हणाले.
घोगरगाव येथे आभार दौऱ्यानिमित्त आयोजित बैठकीसाठी उपस्थित गावातील सर्वच प्रमुख पदाधिकारी, हे सगळ्या गटाचे म्हणले तरी चालेल, ज्येष्ठ ग्रामस्थ, तरुण मित्र आणि माझ्या समवेत आलेले सर्व पदाधिकारी, प्रथमतः मी ग्रामस्थांचे आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी सर्वांनी सत्कार केले अशा सर्वांचे आभार मानतो. आणि कालच्या निवडणुकीमध्ये ज्या मतदारांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या विश्वासामुळे आणि ज्या कार्यकर्त्यांनी निवडणूक उत्तम पद्धतीने हाताळली अशा सर्व कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे आभार मानतो, कारण तुम्ही विश्वास ठेवला म्हणून आज मला या ठिकाणी उभं राहायची संधी मिळालेली आहे. काका म्हणाले बरोबर आहे, 100 पेक्षा जास्त लोक उपस्थित राहायला पाहिजे, पण काय करणार काकाच्या गावात मी तिसऱ्या क्रमांकावर एवढ्या लोकांवर पण मी समाधानी आहे. कारण जेवढ्यांनी संधी दिली तेवढे आले तरी आम्ही समाधानी आहोत. शेवटी आम्ही संप्रदायाचे संस्कार झालेली मंडळी आहोत.
खर तर ठेवली अनंते तैसीचे राहावे, नाही पुढचं ना चित्त मन ठेवलं की मग कार्यक्रम होतो. याच्या पलीकडे जाऊन आम्ही विचार करणारी मंडळी आहोत. आम्हाला संयम शिकवलेला आहे, पण आम्ही काही गोष्टी या दुर्लक्षित करणंही चुकीचं समजतो. महाराजांनी सांगितलं की आमदाराला पक्ष नसतो. बरोबर आहे, आमदाराला पक्ष नसतो. आमदार हा सर्वसामान्य जनतेचा असतो. पण दुर्दैव एक आहे की 5 वर्षांनी पण आमदाराला मतच मागावं जावं लागतात. आणि ज्यावेळेस आमदार मताला जातो त्यावेळेस लोकांना पक्ष आठवतात, गटतट आठवतात, नातेगोती आठवतात, अडचणी आठवतात. मग 5 वर्ष आमदारांनी काय केलं पाहिजे हा प्रश्न आमदाराला पडतो. आम्ही कितीही खंत व्यक्त केली तर शेवटी दादांनी आम्हाला शिकवलं की आपल्याला मिळालेल्या संधीचा फायदा हा सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे आणि जनतेला फायदा झाला पाहिजे. या अनुषंगाने आपण महिन्याच्या पहिल्या सोमवारी श्रीगोंद्याला जनता दरबार भरवतो आणि त्यामध्ये आम्ही हा भेदभाव करत नाही की जनता दरबारात आलेला कोणता व्यक्ती कोणत्या पक्षाचा आहे, तो कोणाचा कार्यकर्ता आहे, आपला मतदार आहे की नाही आहे, कोणत्या धर्माचा आहे, जातीचा, हे पाहिलं जात नाही. फक्त जो पहिला आला त्याला आत बोलवलं जातं, त्याचे काही प्रश्न असेल तर समजून घेतलं जातं. सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असतात. जवळजवळ 70 ते 80% लोकांचे प्रश्न हे आम्ही या जनता दरबारच्या माध्यमातून मार्गी लावायचा प्रयत्न केलाय आणि झालेला सुद्धा आहे. त्यामुळे मिळालेल्या पदाचा हा जास्तीत जास्त लोकांना, आपल्या गावाला, या परिसराला, या पंचकृषीला, या मतदारसंघाला फायदा झाला पाहिजे या मानसिकतेतनं आपण काम करत असतो. मागे ज्यावेळेस ओव्हरफ्लोचं आवर्तन सुरू होतं त्यावेळेस तुम्ही कुणी म्हणायच्या आधी, मागणी करायच्या आधी आपण सीनेला पाणी सोडलं होतं आणि थोडं फिरकं नाही, जवळजवळ 100% फुल होईल अशी व्यवस्था आपण केली होती. अजून काही दिवस पाणी जर चाललं असतं तर कुकडीवरतीच सीना भरलं असतं. त्यामुळे काम करत असताना आम्ही हेव देव कधीच काही मनात ठेवत नाही. त्यामुळे ती शंका तुम्ही मनात बाळगू पण नका. पण कधी कधी हा प्रश्न पडतो की याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. ज्या वेळेस निवडणूक संपल्यानंतर सगळ्या गोष्टी विसरल्या जातात, युद्धानंतर सगळं सोडलं पाहिजे, शंख फुटल्यानंतर युद्ध हे संपलं पाहिजे हे मान्य आहे, पण युद्धात झालेल्या जखमा बऱ्या व्हायला तरी थोडा वेळ दिला पाहिजे. त्या जखमांकडे पाहिल्यानंतर काय नाही लक्षात येतं की कधी कोणाकडनं कसा वार झालेला, कोणत्या अडचणीमुळे वार झालेला आहे हे विसरू शकत नाही.
कारण ही निवडणूक माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक नाही. मी खरं तर सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानेन. आज मी या ठिकाणी उभा आहे त्याचं कारण एकच आहे, आदरणीय बबनदादांची पुण्याई आणि कार्यकर्त्यांनी निष्ठेने केलं काम. कारण अनेकांना खात्री वाटत नव्हती, निवडणुकीचे निकाल वेगवेगळे लागतील असे अनेकांना वाटत होतं, पण आम्हाला मात्र खात्री होती. आमचे जे काही गणाचे प्रमुख होते, जे काही नेते मंडळी ज्यांच्यावर जबाबदारी, काष्टीतले आमचे काही कार्यकर्ते ज्यांच्यावर जबाबदारी होती, शेवटचे 2 दिवस मतदान झाल्यानंतर आम्ही कोणत्याही गावात फोन करून विचारलं नाही की किती मतं आपल्याला होतील, कारण आम्हाला खात्री होती कुठे काय होणार आहे. आम्ही कोणालाही प्रश्न विचारला नाही, कोणाला ती शंकाही उभी केली नाही. आम्ही फक्त एकच काम करायचा प्रयत्न केला. आम्ही फक्त एकच काम केलं की कोणत्या गावामध्ये कोणता नेता, कोणता कार्यकर्ता हा आपल्या बरोबर होता, आपल्याला कोणाची मदत झाली, आपल्याला कोणाचा त्रास झाला, कोणी सहकार्य केलं. मगाशी चर्चा झाली की मिळून निवडणूक झाली, मिळून झाली असती तर मी बी बरोबरीत राहिलो असतो बाकी दोघांच्या, एकदम तिसऱ्या फेकला गेला नसतो. पण मला खंत नाही वाटत, शेवटी जेवढी ताकद आपली तेवढी, त्याच्यावरतीच माणसाने पुढे इमारत बांधली पाहिजे. उद्याच्या काळामध्ये आपल्याला गट वाढवायचा, आमची तयारी आहे, आमची प्रत्येक गोष्टीची तयारी. वयाने लहान आहे, अजून माझ्याकडे वेळ आहे, ऐकण्याची तयारी आहे, बदल करण्याची तयारी आहे, पण भूतकाळ विसरू शकत नाही. तर काय होतं, आपण बेरीज करायला जातो आणि वजाबाकी होऊन जाते. या गावात तेच झालं, बेरीज करायला गेलो, वजाबाकी झाली. म्हणजे ती म्हणे तेल गेलं तुप गेलं, हाती आलं. तुम्ही राहिले ना मग, तुम्हाला चालत नाहीये. तिसऱ्यावर आहे ना मग आपण अजून पण पक्षी होय. हे बघा कसं असतं राजकारणात, कधी काही गोष्टी गडबड करतील भरोसा नाही. त्यामुळे इथनं पुढं एक ठरवलंय, कोणतीही बेरीज करायची आली तर जे बरोबर होते त्यांना विचारात घेतल्याशिवाय कोणतीही इथनं पुढं बेरीज केली जाणार नाही. कारण आज जे बरोबर होते त्यांच्यामुळे आम्ही इथं आहोत, त्यांच्यामुळे आज हा दिवस पाहायला मिळतोय. आज ते जर सक्षमपणे उभे राहिले नसते तर ही संधी मिळाली नसती. मगाशी मला कारंजकर साहेबांचा फोन आला, म्हणजे माझी कोर्टात आहे, तुम्हाला काहीतरी गैरसमज. म्हणलं काहीच गैरसमज. शेवटी आमचं काम एकच आहे, आम्ही जे वाटतं ते बोलून दाखवत नाही. हे दादांचा स्वभाव आहे. मी स्पष्ट वक्ता आहे, मला जे वाटतं मी एकदाच बोलून मोकळं होतो. मन मोकळं झालं ना की काम करायला माणसं सोपी होतात. कपटी मनाने कामं नाही होऊ शकत. मनात एक, कृतीत दुसरं असलं नाही जमत आपल्याला. जे मनात आहे तेच कृतीत दाखवणार, जे करायचं ते, जे होणार ना ते बोलूनच दाखवणार, करूनच दाखवणार. आणि तो करण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आपल्याला प्रश्न सोडवायचे. तसं पाहिलं तर कालच्या दिल्लीच्या निवडणुकीनंतर एक सिद्ध होत आहे किंवा एक हक्काने आपण म्हणू शकतो की गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे.
वरती केंद्रामध्ये काम करत असताना पंतप्रधान हे भारतीय जनता पार्टीचे, राज्यामध्ये काम करत असणारे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आणि आज आपल्या मतदारसंघाचा आमदार हा सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीचा आपल्या गावाला, आपल्या परिसराला, आपल्या पंचक्रोशीला, आपल्या मतदारसंघाला जास्तीत जास्त कसा फायदा होईल याच्याकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आज तुम्ही जी काही निवेदनं दिलेली आहेत काही हरकत नाही. विकास कामाच्या बाबतीमध्ये पाचपुते कुटुंबाने कधीही राजकारण आणलेलं नाही, कालही आणलं नाही, आजही आणणार नाही आणि उद्याही ते राजकारण येऊन देणार नाही. जी काही तुम्ही विकास कामाची त्या ठिकाणी आम्हाला मागणी करत आहे 100% ती करायचा आम्ही प्रयत्नच करणार आहोत. तुम्ही ज्या काही मागण्या करतात ते करण्याचा आम्ही प्रयत्नच करणार आहोत. पण हे सगळं करत असताना शेवटी आम्हालाही हा गट वाढवणं गरजेचं आहे, आमचा गट सांभाळणं गरजेचं आहे. कारण मी ज्यावेळेस सभेला आलो होतो त्या याच्यापेक्षाही कमी लोक होती. म्हणले काय सभा रद्द करायची? म्हणलं अजिबात करायची नाही, जेवढे लोक असतील तेवढ्यांवरती आपल्याला सभा करायची. 10 असू, 20 असू, 5 असू, काही फरक पडत नाही. 2 खासदार होते भारतीय जनता पार्टीचे, आज विरोधकांना त्या ठिकाणी एका बाजूला राहतात. आज मी सभागृहामध्ये जातो, 288 आमदार आहेत. त्या 288 आमदारांपैकी 237 आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आहेत. एका बाजूला कुठतरी विरोधी गट असतो, तेव्हा कधी कोणाचे दिवस बदलतील सांगू शकत नाही. अनेकांना शंका वाटत होते, ज्यांना नेतृत्वावर विश्वास होता अशा सर्वजणांनी आपल्याशी पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. अशा लोकांना या सत्तेची ताकद मिळाली पाहिजे. भारतीय जनता पार्टीने एक भूमिका घेतलेली आहे. इथना पुढे समजा उद्या तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती कोणाला काम करायची इच्छा असेल किंवा तालुक्याचे जे शासकीय कमिटी असतात अशा ठिकाणी ज्या ठिकाणी आमदाराच्या शिफारसीची गरज आहे किंवा विशेष कार्यकारी अधिकारी असं एक पद आहे, त्या पदाचे आता अधिकार खूप वाढवले गेलेले आहेत. या पदावरती कोणाला शिफारस करायची गरज असेल तर हे सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सभासद असणं गरजेचं आहे. तेव्हा माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर सभासद झाला नसाल तर आपण सभासद व्हा. आणि सभासद होण्याची प्रक्रिया मी तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे अनेक जण झालेले आहेत तरी सुद्धा आपल्याकडे नंबर नोट करून घ्या, 8800002024 या क्रमांकावरती आपण फोन केला की मिस कॉल जातो आणि तुम्ही जर सभासद असाल तर तुम्हाला सभासद असल्याचा नंबरची माहिती मिळते आणि जर नसाल तर लिंक मिळते, त्या लिंक वरती आपण सभासद होऊ शकाल. माझी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ठीक आहे, निवडणूक झाली, आम्ही हेवे देवे सगळ्या बाजूला ठेवायला तयार आहोत विकास कामाच्या बाबतीमध्ये. आमदार हा निपक्षपणे काम करायला तयार आहे, चला काहीच हरकत नाही, कसलाही हेवा देवा डोक्यात ठेवत नाही, कसली शंका मनात ठेवत नाही. पण 5 वर्षानंतर काय परिस्थिती राहणार आहे याची कोणीतरी खात्री आणि शाश्वती घेतली पाहिजे. कारण उद्या 5 वर्षानंतर आम्हालाही समोर यावंच लागणार आहे आणि लांब कुठे नाही, ह्याच सभा मंडपात बसून भाषण करावं लागेल, उभं राहून भाषण करावं लागेल. त्यावेळेस किती मोठी संख्या असणार आहे हे आज तुम्ही मी सांगू शकत नाही. राजकारणात पावला पावलाला समीकरण बदलत असतात.
मी कुठेही गेलो की लोक सहजपणे म्हणतात की आता 20-25 वर्ष काय अडचण राहिली नाही. म्हणणं सोपं आहे, पण 20-25 दिवसामध्ये काय समीकरण बदलेल हे कोणीही खात्रीशीर सांगू शकत नाही. त्यामुळे आम्ही निवडणूक झाली की झाली की लगेच कामाला लागलो. पहिले अधिकाऱ्यांची बैठक घेतली, जनता दरबारची सुरुवात केली. खरं तर मी तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. माझी इच्छा होती की निकाल लागल्यानंतर लगेच आपल्याला हा आभार दौरा काढायचा होता, पण त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा शपथविधी, मुंबईचं अधिवेशन, दिल्लीचं अधिवेशन, नागपूरचं अधिवेशन, ते संपता नाही संपता की शिर्डीचं अधिवेशन झालं आणि दिल्लीला आमच्या सर्व नवीन आमदारांचं प्रशिक्षण झालं. आणि या सगळ्या परिस्थितीमुळे 2.5 महिने मला आपल्यापर्यंत यायला उशीर झाला, त्याबद्दल खरं तर दिलगिरी व्यक्त करतो. आपणा सर्वांना कळकळीची विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये अजूनही काही तुमच्या सूचना सांगायची परिस्थिती राहिली असेल, सांगायचे राहिले असतील, प्रश्न सांगायचे राहिले असतील, अजूनही विकास कामं काही सांगायचे राहिले असतील तर हक्काने सांगा. ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. पण असं होता कामा नये की आज 10 कामं सांगितले, कारण अनेकदा आम्ही एक पाहिलेलं आहे की आपण वेगवेगळ्या गावांमध्ये कामं मंजूर करतो, अनेक कामं होतात. आमचा समज असा होतो की कामं दिले म्हणजे आता मतांना अडचण काही राहणार नाही. पण ज्यावेळेस निवडणूक येते त्यावेळेस गेल्यानंतर असं कळतं की दादा तुम्ही ही 4 कामं केली, पण आमच्या गावाला ह्या 4 कामांची गरज नव्हती, या दुसऱ्या कामाची गरज होती, सभा मंडपाची होती, कशा दुसऱ्या कशाची होती. तर माझी सर्वांना एक विनंती आहे की आम्हाला नंतर ठेस लागण्यापेक्षा, एक तर लागलीच आहे आता, परत खड्ड्यात पडण्यापेक्षा आत्ताच तुमची काय कामं आहेत ती सांगा. आणि ही विनंती करतो की तुम्ही 10 कामं सांगितले आणि त्यातली जास्तीत जास्त कामं झाली का 9 कामं झाली, कृपा करून मारुतीला साक्षी ठेवून सांगतो, कृपा करून असं म्हणू नका की 10 कामं सांगितली होती, 9 झाली, आता 1 राहिलं म्हणून आम्ही तुमच्या बरोबर नाही. त्यामुळे सांगा, मग बिनधास्त सांगा, काहीच अडचण नाही. माझी सगळी तयारी आहे, कामं करायची तयारी आहे, प्रश्न सोडवायची तयारी आहे. सोपं नाही राजकारण. आमच्या कुटुंबात 45-50 वर्ष झालं. मी पोटात होतो त्यावेळेस आमच्या आई दादांचा प्रचार करत फिरत होत्या, तेव्हा बाळकडू खूप लहानपणापासून घेतलेलं आहे. त्यामुळे राजकारणाचे धडे म्हणजे जसे अनेक ठिकाणी ज्यावेळेस ज्यावेळेस काही प्रसंग येतात त्यावेळेस इतक्या गोष्टी शिकायला मिळतात. खरं तर मी दिलगिरी व्यक्त करतो जर कोणाला माझा शब्द लागला असेल तर. नाहीतर काय होतं, डॉक्टर नाही आहेत काका, तुम्हाला वाटायचं, ताईंना वाटायचं आम्ही आलो सत्कार करायला, ना काय बोलतोय. आता शेवटी मी प्रचार आभार दौऱ्यात चाललेलो आहे, आभार मानत असताना ह्या गोष्टी येणारच समोर. त्यामुळे जर माझा कोणाला शब्द लागला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण मी स्पष्ट वक्ता आहे. कधी कधी बोलता बोलता काही गोष्टी बोलून जातात, पण मनात काही नसतं. बोललो बोललो, शब्दावर मी कधी माघार जात नाही, कृती करायची 100% करत असतो.
बोलले तरी काय अडचण नाही, पण आमचे काम करा तेवढे.
तुम्ही तो शब्द जाहीर सांगतोय, कामांच्या बाबतीत शंका नाही. काम आमदार आहे, आमदाराची त्यावेळेस जबाबदारी आहे, नैतिकता म्हणून मी ती कामं पूर्ण करणार आहे. आणि हे खात्रीशीर सांगतो की उद्या तुम्ही कोणतीही कामं घेऊन या, आम्हाला ज्या ज्या वेळेस शक्य होईल, गावाचा विकास हा आमच्यासाठी प्राधान्य असणार आहे, तालुक्याचा विकास हा आमच्यासाठी महत्वाचा आहे, मतदारसंघाचा विकास हा आमच्यासाठी महत्वाचा आहे. त्यामुळे कामं कोणतीही घेऊन या, कामाबाबतीत कसली शंका घेतली जाणार नाही. परत एकदा उपस्थितांचे सर्वांचे मी आभार मानतो. उशीर बराच झालेला आहे, म्हणजे वेळ दिली होती त्यापेक्षा 2 तास उशिरा मी आलेलो आहे, तरी सुद्धा आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दलही आपल्या सगळ्यांचे विशेष असे आभार मानतो.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.